तेच म्हणा, आज दिवसभर कुठे गेलते म्हणा.
बबडू लय मस्त खेळत आहे रे आज.
झोप आली आता, झोप आली आम्हाला.
ए बबडी, मावशीचं आणि बबडूचं काय खेळणं चाललंय?
हा, जुळी आणा काकाला म्हणा, काकाला म्हणा जुळी आणा, झोप आली आम्हाला.
ए बबडी, इकडं बघ, इकडं खाली झोप चाल.
नाही नाही, खाली नाही, जुलीत झोपायचं आम्हाला, जुलीत झोपायचं.
हो हो, लय गप्पा मारू राहिली.
हा, आज नाही तेव्हा गप्पा मारल्या आम्ही दुपारी.
नाही गप्पा मारून राहिली. इकडं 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 बघ ना. अच्छा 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 अच्छा.
आम्ही दुपारी लय गप्पा मारल्या काका. हा काका विचार, कुठे गेलते म्हणा तुम्ही आज?
हो चला, अरे चला.
आज कुठे गेलते?
आणि कामावर गेलते काय काय
तुम्हाला सुट्टी नव्हती म्हणा आज?
नाही हाचू राहिले.
अहो, नाही नाही नाही.
हम्म, चलो चलो चलो, फिरायला चलो.
बाबा आता बास म्हणा काका. आता आता झालं, मावशी सोबत खेळून झालं, आता काका सोबत खेळायचंय.
असं फिरतो, असं असं फिरतो आम्ही, असं फिरतो,
जुळीत झोपायच्या नाही. काय करायचंय पिल्लू?
नुसतं खेळायचो, असं असं खेळायचो, असं असं खेळायचो, असं नागत फक्त असं असं.
नुसतं खेळायचंय. कस खेळायचं? हं, काय करायचंय पिल्लूला? हम्म काका आज दिवसभर नव्हते ना घेऊ घ्यायला, काका ऑफिसला गेलते ना.
हा, बरं बाडी नाच. आणि बाबडू आज कशाच्या नागाला ग बाबडी लय आली गो बाई.
हा, कशातच नाही आला काका, म्हणाले झोप आली, जाऊ दे झोलीत.
हो हो,
बाजाला आता खेळणं.
आता खेळायची म्हणा आम्हाला.
तुम्हाला खेळायचंय का?
मग आता झोपायचीच नाही, आता झोपायचीच नाही.
खेळा मग दोघ जण. आता आम्ही स्वयंपाक करून घेतो. आता आठ वाजले, स्वयंपाक करता करता नऊ वाजतील.
मग मला तुम्ही घ्या करून, आता आम्ही खेळतो.
चला, आम्ही चाललो स्वयंपाक करायला, तुम्ही खेळा आता.
हम्म.
चल पिलू, बाय बाय.
बाय कर मावशीला, मावशी बाय कर.
पिलू बाय बाय.
सुरकाचं चाललंय इकडं कोथिंबीर निसायचं काम, खोबरं लसूण वगैरे ओके केलंय. इकडं टाकलंय सुक्क शिजायला. इकडं खोबरं भाजून घेते, कांदा भाजलाय मस्तपैकी. आज आहे गोश चिकन मटन. थोडीशी डाळ डाळ का टाकी एवढं मसाला आहे म्हणलं.
तसं चव नाही लागत भाजीला.
हम्म.
मग खोबऱ्याची आमटी, खोबऱ्याची आमटी खाली तसं सारखंच लागत.
सुरेखा सुरेखा तिच्या आजी सेम तुझ्या आजीची मला आठवण आली बुवा. तुझ्या आजी पण अशीच म्हणायची, पाहुणं थोडंसं आहे ना डाळ टाकली ना तर भाजीला टेस्ट येते पाहुणं
हा, तुम्हाला रोज माझ्या आजीची आठवण येते, झाला तरी भेटून तरी येऊ.
पाहुणं जरा थोडीशी. आणि फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज होते संडे होता, संडेच्या आज बायकोने सुट्टीच घ्यायला सांगितली होती, पण आज काय ऑफिसमध्ये काम असल्यामुळे आणि आमच्याकडे आता इलेक्शनचा पिरियड आहे, त्याच्यामुळे इलेक्शन ड्युटी वगैरे अशा गोष्टी आमच्याकडे असतात, मीटिंग्स वगैरे असतात, त्याच्यामुळे मग जावं लागतो.
तुम्ही घेतली सुट्टी? तुम्हाला काय काय आणायचं सांगितलं आणलं तुम्ही?
आणि आज सुरेखा म्हटले शेवया करायच्या होत्या, तुम्ही कुशाल कामावरती निघून गेले. बरं ठीक आहे, पुढच्या रविवारी नक्कीच सुट्टी घेईन, चालेल ना? तर मस्तपैकी आता चिकनची भाजी बनवायची, सुकं शिजायला टाकलेलं आहे. सुरेखा मसाला परतून घेते आणि आता मस्त माझ्या हाताने झणझणीत भाजी करतो आता चिकनची.
हा, बनवा.
खोबरं भाजून घेत आहे, डाळ भाजून घेतली,
दोन तीन.
कांदे भाजून घेतले, तेलामध्ये परतल्या खूप छान लागतात ना.
हा.
काय बनवून चालू आहे. कांदा पण म्हणजे भाजलेला पण परत ते करून घ्यायचा.
हम्म.
तशी चोळी
हळू, लय जोर नको लावून.
काय होतं? हा,
अजून शिजायची वाटतं, लसणी काढली.
ते पिवळं रस्सा करायला
मस्त शिजू राहिले सुका.
शिजू द्या त्या.
आता सुगरण झाली चालू भाजी करायला. साहेब मसाले काढून द्या तुमच्या हाताने, परत व्हायचं तिखट बिकट.
कॅमेरा किती नीट करा. कॅमेरा कुठे चाललाय तुमचा? काय डोकं कट काय तुला?
तुमची काय मॅच चालूच राहते का?
हा मॅच चालूच राहते, मॅच बंद नाही होत.
बरोबर आहे. मला ताप आला, मला अंग आलं. त्यांच्या डोळ्यात फोन असला ताप नाही मग काय होईल गं?
बस का?
थांबा ना दोन मिनिटं.
आज बायकोच्या हातचं खायचंय, सुरकाच्या हातचं.
बस का?
सुरेखाताईची आजची भाजी खायची. सुरेखाताई मला विचारू राहिली बस का? बस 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 मिरची बस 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 कमी कर, कमी कर, बस.
आता तुमच्या मॅडमला
हा, हे वा हे टाक, हे काढली.
झटका बसून
कांदा नाही नाही कांदा लसूण कमी टाक, तो टाक बरोबर आहे.
हा, तू तू टाक. हम्म. हे कोणता आहे
एव्हरेस्ट आहे का?
एवढे.
एव्हरेस्ट
एवढा?
हा बरोबर.
एव्हरेस्ट चांगला राहतो, एव्हरेस्टनीच भाजी भारी होती.
बस ठीक.
एव्हरेस्ट मसाला झटका कमी टाक थोडा. हम्म.
ओके, आज सुरेखाताईच्या हाताने भाजी होणार आहे आणि आम्ही फक्त आनंद घेणार आहे. तेल टाका, पातेलं जळून जाईल.
नाही जळतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बर.
मस्तपैकी इकडं भाजी उकळू राहिली.
नाही आजची भाजी खाली का?
हम्म, एकदम आज सुरेखाने बनवली, आज आम्ही दोघांनी नाही बनवली, साडूनी नाही बनवली, मी पण नाही बनवली.
नाही आजची भाजी खाली ना तुम्ही एक भाकर जादा खाशाल.
सुरखाने आज खूप मस्त भाजी बनवली.
तुमचं बाळ काय करतंय?
हम्म. बाळ झोपले असेल. कोणता नेट बंद आहे?
बघ आला का कोण कंपनी? हा
चालू आहे या बाळाच्या आजीचा कॉल, आजीचा काकांचा.
वीरा वीरा
हम्म. वीरा वीरा ए वीरा. मी काय म्हणलं होतं मी काय म्हणलं होतं काल?
बच्चा कोण आहे?
पोर ना आपल्या पुरीचीच पावडर आहे.
काय म्हणले ते दादी मला मागाशी म्हणते बाळाची पावडर लावली बेबी सारखी नाही होत.
वा, मस्तपैकी तर्री आलेली भाजीला.
पावडरचे डबा
अहो आता कसं आहे, सुरेखा ताईनं बनवलं, सुरेखा ताईनं बनवलं म्हणलं तुझा विषयच आहे.
आज सुरेखानेच बनवलेलं आहे बरं.
मग
आज फक्त आपण मनसोक्त आनंद घ्यायचा पाहिजे.
एक नंबरचं ताट, एक नंबरचं ताट मलाच कर.
हा
एक नंबर ताट लावतो
तिला कर हा. हे नसलं तरी चालेल.
एक सारखी हो. कारण
ते माहिती आलं.
हा?
कारण की लय रस्सा कमी झाला, खालचा लय घाट घाट रस्सा येतो.
असं आहे का? मग तुला पातळ पातळ दे, पातळच आहे, आज घट्टच नाही.
हम्म. हा ना.
तू भाजी वाढ आणि शेवटला देऊ ना ती.
उलट ना आणलं होतं ना. हा ते ताटाने पहिले ताट वाढून घे.
शेवटला बरं घ्या खाली.
हा
जाम पोट दुखायला माझं पण.
ते कृष्णावाली
गंध लावला नाही ना.
हम्म माझ्याकडेच बघते पिल्लू, इकडे बघ.
पण गंध आपण गंध लावायचं राहिलं.
गंध लावायच्या नंतर बेलच्या लावा आपण
हा
कुठे आहे तो गंध?
आता. तुम्ही काल कुठे ठेवला आणि आता तिथं ठेवला होता ना.
ए बाबडी, सुरका मावशी आज लयच बाळाचा मेकअप चटपटीत करू राहिली.
एक गल लावता येईल का पण? वाकडा लागला मग.
अरे देवा.
आम्हाला कमेंट आणते टीका नका लावत जाऊ, मामाची गरिबी होती.
दे लवकर टेकून, दे लवकर टेकून. अगं
नाही,
हा
हा.
मामाची प्रगती नाही होत.
लागला का बरोबर का वाकडा लागला?
आता मस्त लागलाय
आम्ही गंध आणला
हो बरोबर लागला का वाकडा?
एकदम खास.
अजून कुठं लावायचं?
पिल्लू.
काय बस काजळ.
हम्म.
हम्म.
झालंय काय माहिती आहे इथे ना मोकार झाले.
हम्म.
मग काहीच नाही झालं. तुम्ही त्याच्या इकडे तिकडे टाकू त्या तिथे एवढा मस्त कप्पा केलाय बाळाच्या का- सगळ्या सामानाला तिथे नेऊन
चार चार डब्या पावडरीच्या
बाळाची पेटी तिथं ठेवत जा ना या ड्रावरच्या वरती.
ठेवायचं
बाळाचं काल तिकडे वर ठेवीत असताय तुम्ही?
कुठं
कुठं
बाळाचं इथं ठेवून द्यायचं.
आणि तिथून बरोबर पडत ते.
काय पडत नाही तिथं, हात नाही लावलं कसं काय पडन?
हा यांच्या हात कुठं जात्या
हा झोपेमध्ये कुठं हात घालतात इकडं. <laughs>
झालं लागले विकेट घ्यायला लगेच.
विकेट नाही, मी बघितलंय चांगला धडाधड वाजत आहे कोपराने इकडं.
ये ये
हा
ते रात्रीच
साळून निघली,
हा हा
डोक्याला, डोक्याला तीन वेळा ठेवलं.
ये साळून निघले, लय लागलं मला डोक्याला.
कुठे गेला रे?
आता काय लय नको लावू, मापातच लाव बास. आ, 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 बस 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 बस.
दिसलं पाहिजे ना.
दिसत आहे. नको लावते आता ना, काय गरज नाही त्याची, काय गरज नाही आता तर दिसणार तसं.
गण छान दिसतंय आता. नाही थोडं लावते वरून.
हा.
चला
चला फिरायला चला.
आता कुठं आयते माहिती रेडी केला आणि चला.
<laughs>
एवढे टाइम कुठे गेले होते?
बाई, हे कामच तुमचं राहतं मावशींचं, मावशांचंच काम आहे हे, मावशांचंच काम राहत.
एवढा टाइम आराम चालला होता, पप्पांचा आराम चालला होता ना बाबडी.
एक मेकअप आर्टिस्ट मावशी तिकडे आहे नाही तर तिनं तर लईच मेकअपचा हाणला असता.
ओ हा मस्त बेल्ट दिसतंय बरं का छान पिल्लूला.
सपना मावशी ना.
हा
सपना मावशी हानी कलटी एका दिवशी इकडे येईन बाळाला भेटायला.
हा
बरं बेल्ट नाही, बेल्ट नाही.
बेलचं नाही, असंच असंच.
पिल्लू.
एक फोटो काढा झालं गजग.
दर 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 थांबतलं शिल्पी दाखवतो.
ए ए, कोण आहे ग हे? हे कोण आहे ग?
शिल्प शिल्पी पाहिले का?
लईच भारी दिसतंय ग.
कसे दिसत ग? कसे दिसत ग हे पिल्लू? कसे दिसत ग हे पिल्लू?
<laughs>
पिल्लूच्या पप्पानी बेल्ट असं तिरका लावायचा होता थोडा. लोकांचे पोरं कशी ठेवी काय ना बेल्ट.
तिरका छान.
नको तिला हे करू, इरिटेड झाले का मुरडा.
तिरकच.
तर इकडं सुरेखाने घेतले लाडू बनवायला.
तरी तरी बरोबर.
पहाटेच उठली होती सहा वाजता, सगळं दळून बिळून घेतलं लाडूचं.
तर संध्याकाळी सहा वाजवले पाच.
स- आणि संध्याकाळचे सहा वाजवले
हा का?
लाडू करायला. काय करावा, एवढा कुठं वेळ असतोय का? तिला काय म्हणायचंय, दिवसभर कामच सारखे चालू.
मग हा का?
हा ना, स्वयंपाक पाणी धुणे भांडे.
ते लाडू काय साधे पळाले का? तुम्ही विचार करा ना.
पहा ना ते लाडू पहा ना.
संगमनेरवरून कोळपेवाडी, कोळपेवाडीवरून संगमनेर, संगमनेरवरून पण ते कुठे एखाद्या कोळपेवाडीला जायला असलं.
नाही पण ते
नाही, आता येतच नाही, कुठं जायचे.
ही ना ते हल्ला.
तिच्या हिमतीला दाद द्यावा लागेल का हो?
उद्यापासून तुम्हाला रोज सकाळी नाश्त्याला दोन, तुम्हाला दोन.
अजून काय ते ठरलं होतं आम्हाला.
बाळातनीसाठी केले ना, आम्हाला काय लाडू.
हा शेवया.
अजून आम्हाला दोघांना. हा शाबास.
आणि आणि आज शेवया पण कर.
तुमच्या शेवयाला मोर्चा पाहावा लागेल मला.
शेवयाचा मुहूर्त उद्या येईन का आपल्याला?
जून आहे ना, थोडा जून चालू झाला का, पावसाळा चालू झाला का, मग मोर्चा पाहू आपण.
उद्या आत्ताच फोन.
नाही नाही, उद्या आहे ना सकाळी तुला शेवया रेडी, ते उद्या संध्याकाळपर्यंत आहे ना.
काही नाही, काही नाही, आज रोज असं चाललंय.
तू तो शेवया आणि आमरस खाऊ शकते उद्या संध्याकाळपर्यंत, बरं का?
हम्म.
बरं ना.
ए, आपण पुरी नामरस करून या थोडं.
हा करून चालेल, तू म्हणशील तेव्हा करू.
कधी चालेल? मला आवडत पुरी.
बरं, किती राहिले लाडू अजून? बरं बरं, घे उरकून मग काय पटापट.
हम्म.